shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम मशीन हटाओ देश बचाओ ही मागणी करत बहुजन क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलंय. पालकमंत्री राधाकृष्ण विखे व खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या प्रभाग क्रमांक बारा व तेरा मध्ये सव्वा तीन कोटी रुपयांचा विविध विकास कामांचा लोकार्पण व भूमिपूजन समारंभ डॉक्टर विखे व आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलाय. नगर शहरात दोन तरुणांमध्ये वाद झाला आणि या वादाचे रूपांतर मारहाणीत झाले. यातून एका तरुणाचा खून झाल्याची घटना पंधरा जानेवारी रोजी घडली होती. शहरातील कल्याण बायपास या परिसरात हा प्रकार घडला होता. अनिकेत अशोक सोनवणे यांनी फिर्याद दिली होती. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. केंद्र सरकारच्या अमृत अभियानाअंतर्गत महापालिका सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सहा कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता. त्यातून शहर पाणी योजनेवरील दहा ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले आहेत. हे प्रकल्प कार्यान्वित झाले आहेत. त्यातून एक पूर्णांक सहा मेगावॅट विजेची निर्मिती होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यांतर्गत बदल्या करण्यात आल्या आहेत. जिल्हा विशेष शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे कोतवाली पोलीस ठाण्यात तर तोफखाना पोलीस ठाण्यात नव्याने हजर झालेले आनंद कोकरे यांची नेमणूक करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मंगळवारी हा बदलीचा आदेश काढला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.